एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघा जणांचं लग्न काही वर्षांपूर्वी झालेलं होतं. सुखाचा संसार सुरू होता आणि त्या नवरा बायकोच्या जोडप्याला दोन लेकरं सुद्धा झाले होते. मग सगळा काही संसार सुरळीतपणे सुरू होता. पण मात्र लग्नाच्या काही वर्षानंतर तो जो नवरा आहे, त्याची जी बायको आहे, या दोघा जणांचं एकमेकांसोबत जमत नव्हतं, पटत नव्हतं. म्हणून ती जी विवाहित महिला आहे त्या महिलेला त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका सतरा वर्षाच्या पोरावर जीव जाडला होता आणि ती विवाहित महिला दोन लेकरांची आई एका सतरा वर्षाच्या पोराच्या प्रेमात पडली होती. जेव्हा जेव्हा नवरा घरी नसायचा तेव्हा तेव्हा ती सतरा वर्षाच्या पोराला लपून लपून फोनवर बोलायची, भेटायला जायची, त्याला भेटायला बोलवायची आणि सगळं काही मनमोकळेपणानं करायची. आता त्या विवाहित महिलेला दोन लेकरं होते, नवरा आहे, या सगळ्या काही गोष्टी ती विसरली होती आणि त्या सतरा वर्षाच्या पोराच्या प्रेमात पागल झाली होती. अखेर तिनं नवरा सोडून, लेकरं सोडून त्या पोरासोबतच पळून जाण्याचा निर्णय घेतला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ही आहे केरळ राज्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या गोष्टीला केरळमधून सुरुवात होते. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तीस वर्षीय महिला आहे. तिचं लग्न झालेलं आहे, दोन लेकरं त्या महिलेला आहेत आणि तिचं एका सतरा वर्षाच्या पोरावर प्रेम जडलं होतं, त्याला तिच्यासोबत प्रेम झालं होतं. दोघा जणांची एका कार्यक्रमामध्ये भेट झाली, बोलणं झालं, बोलणं चालणं सुरू झालं, एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि ती महिला त्या पोराच्या प्रेमामध्ये एवढी पागल झाली की तिला नवरा दिसत नव्हता, लेकरं दिसत नव्हते, तिला फक्त ते सतरा वर्षाचं पोरगच दिसत होतं. म्हणून तिनं काय केलं, ते सतरा वर्षाच्या पोराला घेऊन पळून जायचं ठरवलं आणि ती केरळवरून थेट कर्नाटकमधल्या कोल्लूरमध्ये आली आणि कोल्लूरमध्ये एका ठिकाणी भाड्यानं रूम सुद्धा घेतली आणि त्या सतरा वर्षाच्या पोरासोबत अगदी नवरा बायको असल्यासारखं कोल्लूरमधल्या त्या भाड्याच्या घरामध्ये राहू लागली. आता तिकडे बायको बेपत्ता झाली म्हणून नवऱ्यानं पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आणि तिकडे सतरा वर्षाचं पोरग बेपत्ता झालं म्हणून त्याच्या घरच्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. आता दोघा जणांनी सुद्धा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केल्यामुळं पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली. दोघा जणांचा शोधाशोध केला तेव्हा समजलं की हे दोघ जण केरळमध्ये नाहीयेत, हे इतर कुठल्या तरी राज्यामध्ये गेलेत. पोलिसांनी बऱ्याच प्रयत्नानंतर सीसीटीव्ही कॅमेरे, बस स्टँड, रेल्वे स्टेशन या सगळ्या परिसरातले कॅमेरे तपासल्यानंतर समजलं की हे दोघ जण कर्नाटकमधल्या कोल्लूरमध्ये एका भाड्याच्या घरामध्ये राहत आहेत अशी माहिती जेव्हा पोलिसांनी प-, अं, माहीत झाली तेव्हा पोलिसांनी त्या ठिकाणी घटनास्थळ गाठलं. तेव्हा समजलं की त्या महिलेनं तिचं लोकेशन ट्रेस होऊ नये, तिची माहिती कोणाला मिळू नये म्हणून तिचा मोबाईल सुद्धा बंद करून ठेवला होता. पण मात्र तरी सुद्धा पोलिसांनी या दोघांचा तपास केला होता. तपास करून त्या महिलेवर पोलिसांनी कारवाई केली आहे. तिच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे आणि तिच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. तर ते सतरा वर्षाचा पोरग आहे, त्याचा अजून लग्नाचं वय झालं नाही, त्याला अजून मिशी फुटली नाही आणि तो बाईसोबत पळून जातोय म्हणून त्याला सुद्धा त्याच्या घरच्यांनी, आजूबाजूच्या लोकांनी समज दिलेली आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत, लग्नानंतरचे कशा पद्धतीने लफडे वाढत चाललेत, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर कशा पद्धतीने होत आहेत, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललंय, हे नेमकं कशामुळे घडायलंय, असं का व्हायलंय, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.